आणि सरकार मायबाप आहे, त्यांनी ती मागणी पूर्ण केली पाहिजे, त्यांना दिलेल्या डेडलाईन पूर्ण केल्या पाहिजे. पण मी कोणत्याही रॅलीकडे मी पाहते तो माझा चष्मा आहे. माझा चष्मा आहे की सामान्य आणि वंचित वर्गाची मागणी आहे आणि सरकार मायबाप आहे, त्यांनी ती मागणी पूर्ण केली पाहिजे, त्यांना दिलेल्या डेडलाईन पूर्ण केल्या पाहिजे आणि त्यामुळे वंचित समाजाला शुभेच्छा आहेत. आणि माझी मराठा आरक्षणावरची भूमिका ही वीस वर्ष झाले आहे तीच आहे. आता या परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये त्यांना शुभेच्छा. एकच विनंती आहे की जे बाकी नागरिक आहेत त्यांना कुठलाही त्रास न होता हे आंदोलन व्हावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करतील असा विश्वास आहे.
पुन्हा एकदा आरक्षण नाही दिलं तर सरकार अं, जे राजकीय नेते आहेत त्यांना गावबंदी देखील करण्याचं आश्वासन दिले आहे. जरांगे पाटलांना, हा जरांगे पाटलांना पुन्हा आम्ही एका नेत्यांना गावबंदी करू.
म्हणजे इशारा दिलेला, इशारा दिलेला.
ते त्यांचे इशारे आहेत, त्याच्यावर तेच भाष्य करू शकतात, मी करू शकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.